गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव येथील फिर्यादी वीरेंद्रकुमार राधेश्याम लिल्हारे वयवर्ष 45 यांची 23 सप्टेंबर 2025 रोजी 4 वाजण्याच्या सुमारास आरोपी राजेश नायर व त्याचे साथीदार यांनी मिळून गोंदिया येथे 1 कोटी रुपयांची फसवणूक केली. सदर गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखा गोंदिया यांनी गुन्ह्यातील 3 आरोपींना 25 सप्टेंबर 2025 रोजी छिंदवाडा मध्य प्रदेश येथून अटक केली. परंतु सदर आंतरराज्यीय फसवणूक करणारी टोळीचा प्रमुख आरोपी राजेश नायर गुन्ह्यातील 1 कोटी रुपये घेऊन घटना तारखेपासून पसार झाला होता. सदर मुख्य आरोपीचा शोध स्थानिक गुन्हे शाखा गोंदिया येथील पथक अहोरात्र करत होते. सदर फरार आरोपीचा शोध स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा गोंदिया येथील अधिकारी अंमलदार हे करत असताना गोपनीय माहिती प्राप्त झाली की आरोपी राजेश नायर हा दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी स्वतःच्या अटकपूर्व जामिनाकरता गोंदिया येथे येणार आहे. सदर प्राप्त खात्रीशीर माहितीच्या आधारे आरोपी राजेश नायर याचा गोंदिया येथे स्थानिक गुन्हे शाखा गोंदियाचे पथक शोध घेत असताना आरोपी राजेश नायर वयवर्ष 48 राहणार चांदनाका शारदा मंदिर जवळ छिंदवाडा हा दुर्गा भैया पोहेवालेच्या समोर रोडवर दिसून आल्यानं सापळा रचून त्यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी पोलीस स्टेशन गोंदिया शहर यांच्या स्वाधीन करण्यात आलं. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांनी दिलेल्या निर्देश सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार राजू मिश्रा, पोलीस हवालदार संजय चव्हाण, दीक्षित कुमार दमाहे, महेश मेहर, पोलीस शिपाई राम खंडारे यांनी केली. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.